मी स्वच्छता मॉनिटर आहे.
मी स्वच्छता मॉनिटर आहे.
मी, माझा वर्ग, माझी शाळा, माझा परिसर आणि माझे गाव स्वच्छ ठेवण्यासाठी
मी, माझा वर्ग, माझी शाळा, माझा परिसर आणि माझे गाव स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करीन.
मदत करीन. जर कुणी कचरा टाकत असेल,
जर कोणी कचरा टाकत असेल, तर मी त्यांना कचरा
तर मी त्यांना कचरा कचरापेटीतच टाका,
कचरापेटीतच टाका, घाण करू नका,
घाण करू नका, अशी विनंती करेन.
अशी विनंती करेन.
मी माझा गाव आणि देश स्वच्छ करण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
मी माझा गाव आणि देश स्वच्छ करण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
Sound mind in sound body.
Sound mind In sound body.
म्हणजेच शरीर निर्मळ असेल
म्हणजे शरीर निर्मळ असेल
तर आपले मनसुद्धा
तर आपले मन सुद्धा निर्मळ राहते.
निर्मळ राहते. म्हणूनच मी दररोज आंघोळ करीन.
म्हणूनच मी दररोज आंघोळ करीन.
नखे, दात व केस यांच्या स्वच्छतेकडे
नखे, दात व केस यांच्या स्वच्छतेकडे लक्ष देईन
लक्ष देईन आणि सर्वांना सांगेन.
आणि सर्वांना सांगेन.
मी स्वच्छता मॉनिटर.
मी स्वच्छता मॉनिटर.
चला बदलूया देश.
चला बदलूया देश.
स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत.
स्वच्छ महाराष्ट्र.
स्वच्छ महाराष्ट्र.
Thank you.
Thank you.